हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत मराठीतील कादंबऱ्या आणि त्यांचे लेखक, जे स्पर्धा परीक्षेला भरपूर प्रमाणात विचारले जातात यावर प्रश्न. चला तर मग पाहूया. वि. स. खांडेकर यांच्या कादंबऱ्या आहेत ययाती, दोन ध्रुव, पांढरे ढग, क्रौंचवध, अमृतवेल आणि उल्का. शंकर पाटील यांची आहे कादंबरी वळीव, धिंड, खेळखंडोबा. श्री.ना. पेंडसे यांचे आहेत गारंबीचा बापू, तुंबाडचे खोत आणि हद्दपार यशोदा. गो. नी. दांडेकर यांचे आहेत पडघवली, माचीवरचा बुधा, पावनकाठचा धोंडी. जयवंत दळवी यांचे आहेत चक्र, महानंदा, सारे प्रवासी घडीचे. दया पवार यांची कादंबरी आहे बलुत. उत्तम बंडू तुपे यांची झुलवा. चि. वी. जोशी एरंडाचे गुराळ, चिमणरावांचे चराट आणि गुंड्याभाऊ. ना. सी. फडके यांच्या कादंबऱ्या आहेत गुजगोष्टी, जादूगर, दौलत आणि सोबत. शिवाजी सावंत यांच्या कादंबऱ्या आहेत मृत्युंजय, युगंधर आणि छावा. शंकरराव खरात यांची कादंबरी आहे तराळ अंतराळ. श्री. म. माटे यांची कादंबरी आहे उपेक्षितांचे अंतरंग. रणजित देसाई यांची कादंबरी आहे स्वामी आणि श्रीमान योगी. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांची सुदाम्याचे पोहे. विश्राम बेडेकर यांची रणांगण, एक झाड दोन पक्षी. बाबा आढाव यांची एक गाव एक पाणवठा. लक्ष्मण माने यांची कादंबरी उपरा. तसेच किशोर शांताबाई काळे यांची कोल्हाट्याचं पोर. नरेंद्र जाधव यांची आमचा बाप आणि आम्ही. लक्ष्मीबाई टिळक यांची स्मृतिचित्रे. विश्वास पाटील यांची कादंबरी पानिपत, महानायक आणि झाडाझडती. अशा प्रकारे आज आपण कथा कादंबऱ्या आणि त्यांचे लेखक याबद्दल थोडीशी माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पहा, त्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. बाय.